भारताची तिन्ही सैन्य दलं सज्ज असून पुढच्या कोणत्याही कारवाईसाठी तयार असल्याचं संरक्षण दलांनी केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर दरम्यानच्या सर्व कारवाईत भारताचं अल्प नुकसान, मात्र पाकिस्तानचे अनेक लष्करी आणि हवाई तळ उद्ध्वस्त झाल्याचं संरक्षण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट. भारताच्या बहुस्तरीय संरक्षण प्रणालीनं पाकिस्तान आणि तुर्कीच्या ड्रोनसह चीनची क्षेपणास्त्रही केली निकामी, air marshal A K Bharti यांची माहिती. भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या युद्धविराम सहमतीनंतर उभय देशांच्या लष्करी कारवाई महासंचालकांमध्ये आज पुन्हा चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री आठ वाजता देशाला करणार संबोधित. पंतप्रधानांची आज तिन्ही सैन्यदल प्रमुखांसोबतही झाली उच्चस्तरीय बैठक. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर तात्पुरते बंद असलेले बत्तीस विमानतळ तत्काळ प्रभावानं नागरी विमान वाहतुकीसाठी सुरू. देशातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारताचे दहा उपग्रह चोवीस तास कार्यरत, इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांची माहिती. भारत पाकिस्तान युद्धविराम सहमतीचे शेअर बाजारात सकारात्मक पडसाद. बाजार बंद होताना मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात तब्बल तीन हजार अंकांची तर निफ्टीत नऊशे अंकांची उसळी. सैन्य दलांसोबत राज्य सरकारच्या सुरक्षा यंत्रणांचा समन्वय आणि सतर्कतेसंदर्भातल्या तयारीबद्दल मुख्यमंत्र्यांची सैन्य दलांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक. सहकाराचा पाया रचणाऱ्या दख्खनच्या उठावाच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात मान्यवरांचं मार्गदर्शन, सहकारी कायद्यात काळानुरूप बदल करण्याची अपेक्षा व्यक्त. देशासह आज जगभरात बुद्ध पौर्णिमा होत आहे साजरी. राज्यात बुद्ध पौर्णिमेनिमित्त धम्मवंदना आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा उद्या दुपारी निकाल होणार जाहीर. आणि भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीची आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती. चौदा वर्षांच्या कारकिर्दीत नऊ हजार दोनशे तीस धावा करत विराटचं कसोटी क्रिकेट.